सहाशे, सातशे, आठशे, एकावन्न, नऊशे, एक हजार, एक हजार अकरा, पंचवीस, तीस, एक्कावन्न, अकराशे अकरा, पंचवीस, एक्कावन्न, बाराशे, बाराशे अकरा, पंचवीस, एक्कावन्न, बाराशे साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, बाराशे नव्वद, बाराशे नव्वद रुपये रोडे मांडा.
हजार रुपये मान. बाराशे. पंचवीस, साठ, ऐंशी. दे त्याला. आ, दिली नाही का आता मग? मान हजार रुपये चल.
बोला हजार, अकराशे, बाराशे, बाराशे रुपये, बाराशे, बाराशे अकरा, पंचवीस, तीस रुपये, चाळीस रुपये, एक्कावन्न, बाराशे साठ, सत्तर, ऐंशी, बाराशे ऐंशी, बाराशे ऐंशी, बाराशे ऐंशी रुपये प्रमोद मांडा.
साठ मान, ऐंशी मान, टाक. मान जितुल चल ती.
बाराशे ऐंशी, बाराशे ऐंशी, बाराशे ऐंशी रुपये जितू शेट मांडा.
जितुल दे, जितुल दे रे, जितुल दे.
किती वाढले? बाराशे ऐंशी जितू. बाराशे चंदन बोला. हे एवढंच कॅरेट मधलं वेगळं, हे वेगळं.
ते बघू दे कसं.
बोला हजार रुपये, एक हजार एकावन्न, अकराशे, बाराशे, बाराशे एकावन्न, तेराशे, चौदाशे, दोन हजार रुपये, दोन हजार अकरा, दोन हजार अकरा, पंचवीस, एकावन्न, साठ, सत्तर, एकवीसशे, एकवीसशे अकरा, पंचवीस, बावीसशे, बावीसशे अकरा, पंचवीस, तेवीसशे अकरा, एकावन्न, चोवीसशे, चोवीसशे अकरा, पंचवीसशे अकरा, सव्वीसशे, सव्वीसशे अकरा, सव्वीसशे अकरा, सत्तावीसशे, सत्तावीसशे अकरा, सत्तावीसशे अकरा, एवढंच आहे.
दोन हजार मांड, दोन हजार मांड, मांड. याला म्हणतात जुगालबंदी, याला म्हणतात जुगालबंदी. दहा मांड, बा बारा मांड, दहा आणि बारा तिथं ते सत्तावीस ते.
सत्तावीसशे अकरा, सत्तावीसशे अकरा, संदीप मांडा. हे हे बोला चला.